संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. साडेसातशे वर्षापूर्वी एका पुरुषाला माऊली म्हटलं गेलं, ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि हा वारकरी संप्रदायाचा मूळ पाया रचला आणि आपलं जीवनाचं कार्य संपलं म्हणून आळंदी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली. तर मित्रांनो, या संजीवनी समाधीच्या वेळी घडलेला एक प्रसंग आज आपण ऐकणार आहोत. अहो, असा प्रसंग आहे की अक्षरशः आपल्या डोळ्यातून पाणी येईल की भगवंताच्याही डोळ्यातून पाणी आलं होतं त्यावेळेस. एवढंच नाही मित्रांनो, अनेक तरुणांच्या मनामध्ये आता प्रश्न येतोय. वारकरी संप्रदायाच्या मनातला हा प्रश्न नाही, तर तरुणांच्या मनामध्ये प्रश्न येतोय की सातशे साडेसातशे वर्षाचा काळ जरी गेला तरी माऊली त्या ठिकाणी कशी? आणि याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे आणि त्याचसाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐका, आपल्या डोळ्यात नक्की पाणी येईल. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून हृदयापासून स्वागत आहे आपलं. मित्रांनो, सुंदर असा हा प्रसंग जर आपल्याला आवडला ना तर चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि संत ज्ञानेश्वर माऊली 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 अशी कमेंट आम्हाला जरूर करा. ज्ञानेश्वरी लिहिणारे ज्ञानोबाराय, वय बावीस वर्षाचं, वारकरी संप्रदायाची स्थापना फक्त तीन वर्षात केली आणि त्यांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. आणि याच्यानंतर ज्ञानोबाराय फिरतीवरती निघून गेले, म्हणजे भारत भ्रमणासाठी. आणि हा सगळा फिरण्याचा जो काळ होता ते दोन ते तीन वर्षाचा काळ, आणि तेवढेच वर्ष त्यांनी वारकरी संप्रदायाची रचना त्या ठिकाणी केली. म्हणून त्यांचा शब्द आहे, माऊलींचा शब्द आहे की इवलेशे रोप लाविले. वारकरी संप्रदायाचं बीज म्हणजे सर्व धर्म समभाव, कुठलाही जातभेद नाही, ही बीज. आणि हेच बीज वारकरी संप्रदायाचं संत ज्ञानेश्वर माऊलींनी लावलं. आणि याच्यानंतर बावीसाव्या वर्षी कार्तिक शुद्ध एकादशीला सर्व संत आणि संत ज्ञानेश्वर माऊली पंढरपूरमध्ये गेले. जमा झाले होते सगळे संत. सगळे संत हसत होते आणि ज्ञानोबाराय त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंताला म्हणतात, देवा मला आता थांबायचंय. आणि सगळा हसणारा हा वारकरी संप्रदाय शांत झाला हे ऐकून. केवढा मोठा अधिकार हा संत ज्ञानोबारायांचा हो, की देवाशी बोलू शकत होते त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये. अहो विचार करा, बावीसाव्या वर्षी जीवन थांबवायचंय ही गोष्ट साधी नाही हो. कारण या संपूर्ण सृष्टीतील पहिलं व्यक्तिमत्व आहे की बावीसाव्या वर्षी थांबायचं, देवाच्या पुढे व्यक्त केलं हे बोलणं. आज आपण पाहिलं तर पंच्याण्णव वर्षाचा माणूस डॉक्टरांच्याकडे जातो, औषधं द्या, इंजेक्शन द्या, मला पाच वर्ष अजून जगायचे, शतक पूर्ण करायचे. विचार करा, दात पडलेले असतात, डोळ्यांना दिसत नाही, कानानं ऐकू येत नाही, तरी त्या माणसाची जगायची इच्छा असते. आणि इकडं आपण जर पाहिलं माऊलींच्याकडं तर बावीसाव्या वर्षी ज्ञानोबा राय भगवंताला पंढरपूरला विनंती करतायत की देवा मला आता थांबायचंय, शांत व्हायचंय मला. आणि हेच माऊलींचे शब्द ऐकल्यानंतर संपूर्ण वारकरी संप्रदाय शांत होतो. पंढरपूरला हसत होते, हसता हसता थांबले सगळे. भगवंत त्या ठिकाणी म्हणाले माऊलींना की माऊली इतकं लवकर का? अहो माऊलींचं उत्तर ऐकलं ना डोळ्यात पाणी येतं. माऊली त्या ठिकाणी म्हणतात गुरुच्या नंतर जाणं हे चांगलं नाही. तर मित्रांनो लक्षात घ्या, मुलगा कितीही मोठा असला एखाद्या स्त्रीचा आणि त्या स्त्रीला जर विचारलं, ती स्त्री सांगते की सौभाग्यवती गेलं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे, वैधव्य जीवन नको, असं जीवन जगणं फार वाईट. तर मित्रांनो वैधव्य शब्दाचा अर्थ हा केवळ स्त्री किंवा पुरुषासाठी नाही. आधार जाणं म्हणजे वैधव्य, आधार जाणं, पुरुष किंवा स्त्री असेल आणि जर आधार गेला ना तर जीवनामध्ये जगण्यामध्ये मजा नसते. आणि असाच घडलेला एक प्रसंग आहे मित्रांनो. रावण ज्यावेळी धर्तीवरती पडला होता, रावण, मंदोदरी तेथे आली, रडत होती मोठ्याने. आणि मंदोदरीचे हे शब्द आहेत, फार सुंदर विचार आहेत बघाय, सगळ्यांनी लक्षात ठेवा, उत्तमरित्या जीवन जगावं कसं हे कळले. रावणाचं ते भव्य शरीर आणि त्या भव्य अशा शरीराबरोबर संसार केला होता मंदोदरीनं. रावणाचं शरीर रणांगणामध्ये पडलेलं होतं आणि त्यावेळी मंदोदरी त्या ठिकाणी सांगते, रावणाला म्हणते मंदोदरी, जोपर्यंत तुमचं इंद्रियावरती ताबा होता तोपर्यंत जग ताब्यात होतं तुमच्या. तुमच्या पराक्रमानं इंद्रालाही भय वाटत होतं आणि इंद्रही तुमच्या पाया पडला होता. देवता तुमच्या पाया पडत होत्या, राक्षस तुमच्या पाया पडत होते, परंतु जोपर्यंत तुमची इंद्रिय ताब्यात होती तोपर्यंत. पण एका स्त्रीसाठी एक इंद्रिय तुमचं घसरलं, वासना तुमची बदलली आणि तुम्ही धुळीला मिळाला. हे वाक्य आहे मंदोदरीचं. लक्षात घ्या, माणसाचा तोल ज्यावेळेला सुटतो ना त्यावेळेला जीवन मातीमोल होऊन जातं. मंदोदरी या ठिकाणी रडता रडता हे सगळं सांगत आहे. मंदोदरी त्या ठिकाणी म्हणत आहे, तुम्ही सगळं केलं कोणासाठी केलं तर फक्त सीतेसाठी. लक्षात घ्या, मंदोदरी फार अतिशय सुंदर होती, रावणाची बायको. सौंदर्याचं एक लक्षण होतं.
मंदोदरी त्या ठिकाणी सांग की सीता मातेपेक्षा माझ्या दासी सुंदर होत्या, पण तुमच्या डोक्यात वासना घुसली होती आणि या वासनेपोटी तुम्हाला आज हार पत्करावी लागली आणि मृत्यू मिळाला एवढा भयानक. मंदोदरी त्या ठिकाणी अजून सांगते बघा, माझ्या मुलानं इंद्रावरती विजय मिळवला, इंद्राला हार खावं लागली होती. माझा पिता राजा आहे आणि तरी सुद्धा मला वैधव्य प्राप्त झालं, माझा पती मला सोडून गेला आणि म्हणून माझ्या जीवनात काही अर्थ नाही आता. आणि यालाच म्हणतात आधार. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात या ठिकाणी आधार आहे तोपर्यंत जीवन थांबवावं. माझे गुरु एकदा समाधीला बसले तर मला आधार राहणार नाही. विचार करा, किती गुरुविषयी प्रेम, आदर. आणि म्हणूनच संपूर्ण या विश्वामध्ये सगळ्यात भाग्यवंत समाधी ही संत ज्ञानेश्वर माऊलींची. आणि हे सगळं माऊलींचं बोलणं पंढरपूरला भगवंतानं ऐकलं आणि भगवंत त्या ठिकाणी म्हणाले काही हरकत नाही, आता ही शुद्ध वारी आहे आणि आळंदीमध्ये आपण तुम्हाला समाधी देऊ पंधरा दिवसानंतर. आणि सगळे संत त्या ठिकाणी kartikwariला जे जमा झालेले सगळे संत होते ते सगळे संत आळंदीला आले. तर मित्रांनो, या ठिकाणी आळंदीला योगींची समाधी लक्षात घ्या. कारण या प्रश्नाचं उत्तर म्हणजे साडेसातशे वर्षापूर्वी माऊली त्या ठिकाणी समाधीस्थ आहेत, म्हणजे संजीवन समाधी. आणि माऊली त्या ठिकाणी साडेसातशे वर्षापासून कसे राहू शकतात या प्रश्नाचं उत्तर हे तरुणांना आणि विज्ञानालाही उत्तर आहे, वारकरी संप्रदायाला नाही, कारण त्यांचा विश्वास आहे. कारण मित्रांनो, आळंदीला समाधी आहे ही योगींची समाधी. शरीर म्हणजे काय? तर मित्रांनो, योगशास्त्रामध्ये पृथ्वीचे तत्व राहत नाही. नुसता हात जरी लावला तरी अंगाचं कातडं निघून जातं. जलतत्व राहत नाही आणि अग्नितत्वही राहत नाही, कारण या तिन्ही तत्वातून शरीर बनलेलं असतं. योगींचं शरीर हे वेगळंच असतं. तर योगींचं शरीर, योग्याचं शरीर म्हणजे वायुव्य शरीर असतं. वायूपासून शरीर तयार झालेलं असतं योग्यांचं, आणि म्हणून तर योगी म्हणतात. तर मित्रांनो, मरतं ते पृथ्वीचं शरीर आणि वायुव्य शरीर हे कधीच मरत नाही. म्हणून योग्यांचा राजा म्हटलं जातं संत ज्ञानेश्वर माऊलींना. योगी होते बघा, योग्यांचा राजा, वायूपासून बनलेलं त्यांचं शरीर. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तर माऊली त्या ठिकाणी येत. आणि म्हणूनच योगशास्त्र संपन्न झालेला माणूस हा वायू रूपाने राहतो. भगवान ज्ञानोबा राय त्रयोदशीच्या दिवशी समाधीमध्ये उतरत होते. अहो तो प्रसंग ऐकून डोळ्यात पाणी येतो. एका बाजूला भगवंत स्वतः, अखंड विश्वाचा मालक, पालन पोषण करणारे भगवंत स्वतः माऊलींच्या हाताला हात लावलेला, आणि एका बाजूला गुरु निवृत्ती दादा. केवढं मोठं भाग्य बघा, अखंड विश्वाचा मालक माऊलींच्या समाधीच्या वेळी. आणि हे सगळं जे काम होतं ती माऊलींनी जीवनामध्ये केलेली भक्ती, जीवनामध्ये केलेली साधना, त्याचं हे फळ सगळं. आणि प्रत्यक्षात भगवंतानी आणि संत निवृत्तीनाथांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना समाधीस्थ बसवलं. आसन धृत वस्त्र गडी घातलेली होती आसनाची, माऊली त्या ठिकाणी बसली आणि भगवंताच्याही डोळ्यातून पाणी येऊ लागलं. देवालाही वाईट वाटलं, विचार करा. आणि भगवंताच्या डोळ्यातून पाणी आल्यानंतर भगवंत त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीला म्हणतात की माऊली, जगासाठी सगळं आपण केलं, पण परंतु स्वतःसाठी काही मागितलं नाही. तर माझी एक इच्छा आहे आणि आता तुम्ही माझा मान ठेवा, नाही म्हणू नका. तर मित्रांनो, याला जीवन म्हणतात की देवानी म्हणावं काहीतरी महाग आणि ईश्वराने म्हणावं. विचार करा, माऊली काहीतरी मागा आणि माझा मान ठेवा. प्रत्यक्ष अखंड विश्वाचा मालक म्हणतोय त्या ठिकाणी. आणि हे सगळं ऐकल्यानंतर माऊली म्हणाले, देवा तुम्ही म्हणताय म्हणून मी तुमचा मान ठेवतोय. देवा, शुद्ध वारी तुमच्याकडे आणि वद्यवारी तुम्ही माझ्याकडे येत जा. आणि म्हणूनच मित्रांनो, सातशे वर्षापासून आळंदीची वद्यवारी, ते बघा वद्यवारी, आणि म्हणूनच भगवंत वद्यवारीला माऊलीकडे येतात पंढरपूरवरून. आता पुढे पहा काय होते. निवृत्ती दादांनी माऊलींच्या डोक्यावरून हात ठेवला, शेवटचा हात मायेचा फिरवला, डोळे झाकले आणि समाधीमधून बाहेर आले. अहो निवृत्ती दादा म्हणजे वैराग्याचे स्वामी, कधीही रडले नव्हते. परंतु माऊलींच्या समाधीमधून बाहेर आल्यानंतर निवृत्ती दादा मोठमोठ्याने रडू लागले आणि गडबडा लोळू लागले. संत नामदेव त्या ठिकाणी रडत होते आणि त्या ठिकाणी संत नामदेव महाराज भगवंताला म्हणाले, देवा आम्ही प्रेमळ लोक आहोत आणि रडणं हा आमचा धर्म आहे. आम्हाला प्रेमामुळे रडण्याची सवय आहे. परंतु निवृत्ती दादा वैराग्याचे स्वामी आहेत आणि ते कधीही रडले नाहीत, परंतु आज ते रडायला लागलेत. देवा तुम्ही काही करा आणि निवृत्ती दादाला सांभाळा. आणि म्हणूनच त्या ठिकाणी संत नामदेव म्हणतात की नामा म्हणे आता पेटला हुताशन, करा समाधान. आणि त्या ठिकाणी निवृत्ती दादाला प्रत्यक्ष भगवंत हाताला धरतात, समजवतात आणि सांगतात तुमच्यासारख्यानं रडणं बरं नवं. आणि त्या ठिकाणी संत निवृत्तीनाथानं भगवंताला दिलेलं उत्तर, हा हे उत्तर ऐकून आपल्या अक्षरशः डोळ्यात पाणी येतं आणि जीवनामध्ये जगावं कसं हे उत्तर आपल्याला शिकवतं. निवृत्तीनाथ त्या ठिकाणी म्हणतात, तुम्हाला काय सांगू देवा की माऊली म्हणजे काय. अनेक दुःखांचे प्रसंग आम्ही भोगले. लोकांनी आम्हाला जातीबाहेर काढलं, मूर्ख म्हटलं, नावं ठेवली, जेवण दिलं नाही, नाना प्रकारचा त्रास आम्हाला दिला. परंतु माऊलीचा स्वभाव असा होता, मान वरून करून आमच्याकडे कधी पाहिलं नाही त्यानं. आणि गुरु शिष्य पण सिद्धीस नेले, असा शिष्य पुन्हा होणे नाही. तर मित्रांनो, ज्याने आपल्याला शिकवलं त्याचा मान ठेवावा. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात ज्ञानेश्वर माऊलींनी असा मान ठेवला. आणि म्हणून तर संत ज्ञानेश्वर माऊलीला अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं, अखंड. म्हणून मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा अमृताचा ठेवा ठेवलाय आपल्यासाठी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. आणि आजही संत ज्ञानेश्वर माऊली सातशे साडेसातशे वर्षाचा काळ जरी गेला तरी आळंदी या ठिकाणी माऊली समाधीस्थ आहेत. आणि म्हणूनच त्या समाधीला संजीवनी समाधी म्हटलं जातं. कारण माऊली वायू रूपात त्या ठिकाणी आहेत. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी आहेत. आणि भक्तावर येणारी संकट माऊली स्वतः झेलतात, म्हणून तर त्यांना माऊली म्हटलं जातं. जशी एखादी जखम झाली आणि जशी आई आपल्या मुलाच्या जखमेवरती फुंकारी मारते, तसे माऊली आपल्या दुःखावरती फुंकारी मारतात. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनातील हा प्रसंग आहे की देवालाही रडू यावं असा हा प्रसंग समाधीच्या वेळचा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंट आम्हाला फक्त माऊली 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 अशी कमेंट जरूर करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.